देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाच्या विरोधात लॅमरोड येथील नागरिकांचे ठिय्या मांडून जन आक्रोश आंदोलन. आज सोमवार दिनांक 30/6/2025 रोजी दुपारी 1 वाजता लॅमरोड वॉर्ड क्रमांक 4मधील ओम शांती नगर येथील रहिवासी महिला आणि नागरिकांनी भारत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयाच्या प्रांगणात ठिय्या मांडून कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाच्या विरोधात घोषणा देऊन जन आक्रोश आंदोलन केलं. लॅमरोड येथील वॉर्ड क्रमांक 4मधील गेल्या काही दिवसांपासून ओमशांती नगर परिसरामध्ये ड्रेनेज लाईन ब्लॉक होत असल्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य झालेले आहे. त्यामुळे परिसरातील लहान मुलांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. सध्या संपूर्ण रोड हा खड्डेमय झालेला असून रस्त्याची डागडुजी केली जात नाही. परिसरात स्ट्रीट लाईट असून देखील त्याचा प्रकाश पूर्णपणे पडत नाही. त्यामुळे नागरिकांना आणि महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतो. परिसरात मोठमोठी झाडे तसेच धोकादायक पारंब्यांची छाटणी केली जात नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी लाईटचा प्रकाश पडत नाही. तसेच पावसाच्या सांडपाण्याची व्यवस्था करण्याबाबत असे अनेक वेळा पाठपुरावा करून देखील रस्त्याचे काम प्रलंबित आहे. सदर गोष्टीची तक्रार वारंवार करून सुद्धा कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने लक्ष दिलेले नाही. अशा विविध समस्यांबाबत आजपर्यंत योग्य तो मार्ग काढलेला नाही आणि म्हणून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी असे निवेदनात म्हटलेलं आहे. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालय अधीक्षक विवेक बंड, बांधकाम अभियंता विलास पाटील, पाणीपुरवठा अभियंता स्वप्नील क्षत्रिय, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांच्याशी लॅमरोड वॉर्ड क्रमांक 4मधील ओम शांती नगर येथील रहिवासी महिला आणि नागरिकांनी चर्चा करून कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने वरील विविध समस्या सोडवण्याचे महिला नागरिकांना आश्वासन दिलं आहे. हे निवेदन कॅन्टोन्मेंट बोर्डाचे कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड यांनी स्वीकारलं. हे निवेदन देतेवेळी भारत वाघमारे, विष्णू डासाळकर, पप्पू जगधने, जगन्नाथ मिसाळ, विजय लांडगे, उत्तम आडके, दिनेश बोराडे, अनिल बोराडे, राहुल वाडेकर, मनोज रोकडे, दीपक तांबे, दत्तात्रय मुसे, भास्कर भालेराव, हिरामन भोई, निवृत्ती गोडसे, मनोज खाडे, श्याम लोणकर, रवी बाजे, सागर सातपुते, रवी लिपणे, भारत तांबे, छोटू आवारे, अशोक जाधव, संदीप पाळदे, बाजीराव जाधव, राम चव्हाणके, विजय बनसोडे, विवेक दोंदे, नितीन भवर, अंकुश मोगल, किरण शिंदे, सतीश गायकवाड, लताबाई उमाप, जयश्री ठाकरे, वनिता बेरड, लता जाधव आदींसह ओम शांतीनगर येथील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.